अचलपूर तालुक्यात येत असलेल्या बोरगाव_तळणी या गावात शारदा देवीची मूर्ती स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. अहमदाबाद येथील अर्जुन मेश्राम यांच्या हस्ते होमपूजा आणि मूर्ती स्थापना करून हबप रत्नाकर उमाडे महाराज यांच्या वाणीतून कीर्तनातून काल्याचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले. यावेळी पुसतकर महाराज, सोपान महाराज, अमोल महाराज, चंद्रशेखर महाराज, विपिन महाराज, क्षीरसागर महाराज यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता उपसरपंच दिनकर खाडेसह संपूर्ण ग्रामस्थांनी सहकार्य केले.
लक्षात करा, सेनापती पद अंगदाकडे होतं. भक्तीचा महिमा म्हणून उपजले. आणि तेच अंगद, तेच भक्त प्रल्हाद द्वापार युगामध्ये ज्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी अवतार घेतला, जो अवतार कार्य झालेला आहे, त्यामध्ये हेच अंगदजी उद्धव म्हणून जन्माला आले, उद्धव म्हणून आले. पहा, उपजण्याचा फायदा सांगतात पहा किती आहे. आणि ज्या वेळेला आलं, सर्वात श्रेष्ठ, सर्वात जवळचा भक्त, ते भक्ती उदयाला कशी आली, पुढता पुढती कशी आली, उदयाला भक्ती आली. लहान वय होतं, दुसरा पहिला कृतायुगामध्ये बालकाच्या रूपामध्ये 5 वर्षाचा बालक. विठ्ठल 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 कृतायुगामध्ये बालवय आहे 5 वर्षाचा. त्रेतायुगामध्ये पशुची योनी आहे, वानराच्या योनीमध्ये आहे. भक्तीचा उदय पहा. आणि द्वापार युगामध्ये एवढं ज्ञान वाढलं महाराज, सर्वात ज्ञानी भक्त म्हणून उद्धवजी, सर्वात जवळचा भक्त उद्धवजी, सर्वात जवळचा. आणि याच्याही वरची लेवल की एवढं मोठं ज्ञान कुणाला सांगावं, म्हणून भगवंतांनी एकादश स्कंद, एकादश स्कंद स्पेशल श्रीमद भागवतामधला एकादश स्कंद जो आहे तो स्पेशल भगवंतांनी उद्धवाला सांगितला. आणि त्या एकादश स्कंदावरली टीका नाथबाबांनी एकनाथी भागवत निर्माण केलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
हा, पाय भक्तीचा उदय कसा होतो, पुढता पुढती कशी येते, उपजण्याचे फायदे पहा किती आहेत. आणि त्यावेळेस सुद्धा काही कार्य शिल्लक राहिलं, ते कार्य शिल्लक राहिलं या कलियुगामध्ये पांडुरंग परमात्मा साक्षात विटेवर उभा असताना भक्तीचा उदय किती झाला, जन्माला येण्याचे फायदे किती झाले पहा, की तेच अंगदजी, तेच उद्धवजी या कलियुगामध्ये पहिला अवतार या ठिकाणी जन्माला आले नामदेवरायाच्या रूपामध्ये. लक्षात करा. आणि नामदेवरायाच्या भक्तीचा उदय पहा की नामदेवरायांच्या रूपामध्ये ज्यावेळेला जन्माला आले त्यावेळेला प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याने त्या नामदेवरायांच्या हातचं जेवण केलं महाराज, जेवण. हा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी.
मूर्ती
लक्षात ठेवा, एवढा अधिकार, एवढा अधिकार भक्तीचा हा उपजण्याचे फायदे. आणि तेव्हा आणखी काही कार्य शिल्लक राहिलं, हा, पुढता पुढती कसे आलो, तेव्हा कार्य शिल्लक राहिलं, म्हणून पुन्हा काही अभंग शिल्लक राहिले लिहिण्याचे, म्हणून तेच नामदेवराय तुकोबाराय झाले. आणि तुकोबाराय झाल्यानंतर 4000 अभंग जे बाकी राहिले होते ते पूर्णत्वास तो कळसा रूपी तो गाथा तुमच्या आमच्यासाठी आपला माथा ठिकाणावर आणण्यासाठी तो तुमच्या आमच्यासाठी ठेवला. विठ्ठल विठ्ठल.